त्या कार्यक्रमाला आपल्या अध्यक्षांचं माननीय श्री शंकर लहांगे सरांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन त्या ठिकाणी त्यांचे स्वागत होते. आदर्श शिक्षक म्हणून काम करणारे लहांगे सरांचं या ठिकाणी स्वागत होते. खूप खूप धन्यवाद. लहांगे, आपणास विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचंय. माननीय श्री लाडक्या लहांगे, आपणास विनंती आहे आपण व्यासपीठावर यायचंय. माननीय श्री भिवा लहांगे आपणास विनंती आहे आपण व्यासपीठावर यायचंय. सर्व मान्यवर विनंती आहे आपण व्यासपीठावर या.
Hello hello.
माननीय श्री विदेश लहांगे आपणास विनंती आहे आपण व्यासपीठावर यायचंय. माननीय श्री माधव लहांगे, सौ कल्पना लहांगे मॅडम आपण व्यासपीठावर यायचंय. माननीय श्री लहानू लहांगे आपण व्यासपीठावर यायचंय. आजच्या या कार्यक्रमाला अगदी मान्यवरांच्या स्वागतानंतर आपण सर्वप्रथम आपल्या गाडगे बाबा महाराज या आश्रमाच्या मुलांचा नृत्य डान्स इथे सादर करणार आहोत, कारण ते मुलं सकाळपासून इथे आलेले आहेत, त्यांची आतुरता आहे. मान्य श्री लवी लहांगे माहीम आपण मंचावर यायचंय. सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन सहर्ष स्वागत करायचे. गुलाब पुष्प घेऊन आपण या ठिकाणी स्वागत करायचंय. पुष्प गुलाब पुष्प गुलाब पुष्प घ्या आणि सर्व मान्यवरांचं स्वागत घ्या. संयुक्तरित्या आपण गुलाब पुष्प देऊन आयोजकांच्या वतीने आपण सर्वांचं स्वागत करत आहोत. मुळात हा आपला कुटुंबाचा कौटुंबिक कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम आपण हे पुष्पगुच्छ घेऊन संयुक्तरित्या आपण सर्वांना स्वागत करत आहोत. आपण ते स्वीकारायचे आहे. आपलाच घरचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमाचे आयोजन आजचे आयोजक या ठिकाणी आपला पुष्पगुच्छ देऊन आपलं सहर्ष स्वागत करत आहेत. धन्यवाद. आपण या स्वागताचा कार्यक्रम उपस्थित झालात. हॅलो, मान्य श्री राजेंद्र लहांगे आपणही व्यासपीठावर यायचंय. मान्य श्री प्रकाश लहांगे उजनी आपणही या ठिकाणी व्यासपीठावर यायचंय.
या कार्यक्रमाला लाभलेले चांगले मान्य श्री राजाराम लहांगे आपण व्यासपीठावर यायचे आणि आयोजक एक मोठी टीम आपल्या समोर आहेत, चांगले कार्य करणारे सगळे आपले कुटुंबदार आहेत. या सगळ्यांचं गुच्छ देऊन, गुलाब पुष्प देऊन मनापासून खूप खूप स्वागत करतो. आपण आजच्या कार्यक्रमाला आलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याचप्रमाणे मान्य श्री सुरेश सुरेश भाई गुजरात, मान्य श्री लवी लहांगे वेळुगाव, मान्य श्री नवसू लहांगे वाडा, मान्य श्री विनोद भाई लहांगे गुजरात, मान्य श्री प्रकाश लहांगे वाडा, मान्य श्री राजेंद्र लहांगे डहाणू या सर्व मान्यवरांना विनंती आहे आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे.
Hello hello.
आणि महत्वाचे आजचे आपले या गाडगे बाबा आश्रमशाळेतील आपले शिक्षक वृंद, आपणास मुख्याध्यापक आणि शिक्षक आपणास विनंती आहे आपण सर मंचावर यायचंय. आपलं स्वागत खूप महत्वाचं आहे. अत्यंत मोलाचे योगदान आज आपण या ठिकाणी दिलेले आहेत. आपल्या मुलाकडून एक सुरेख स्वागत गीत, ईशस्तवन आणि चांगल्या प्रकारचे नृत्य आपण या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. सकाळपासून मुलं आपण या ठिकाणी आले आहेत, चांगली तयारी आपण केलेली आहेत. या ठिकाणी आजोबांचं सुद्धा आपण या स्वागत करतोय. गाडगे बाबा आश्रमशाळेतील सर्व शिक्षक वृंदांना विनंती आहे, मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक वृंद, सर्व शिक्षकांचं आम्ही या ठिकाणी आयोजकांच्या वतीने मनापासून खूप खूप स्वागत करतोय. माननीय श्री अमृतभाई अमृतभाई दापकल आपण या ठिकाणी यायचंय. माननीय अमृतभाई दापकल आपण इथे यायचंय. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत होते. स्वागताचा हा सोहळा, स्वागत स्वागताचा सोहळा मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन आपण करत आहोत हा स्वागताचा सोहळा. लाभलेले सर्व आमचे शिक्षक वृंद, शाळेचे मुख्याध्यापक, शाळेच्या सर्व शिक्षिका भगिनी यांचे या ठिकाणी आपण पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहोत. आजचे आयोजक लहांगे सर असतील, त्यांचे परिवाराचे सर्व मित्रपरिवार असतील, ज्यांच्या हस्ते आपण या शिक्षकांचं या ठिकाणी सगळ्यांचं आपण स्वागत करत आहोत. धन्यवाद, आपण या ठिकाणी लाभलात. फोटो घ्या, फोटो कृपया फोटो कॅच करायचे आहेत. हे क्षणचित्र आपल्या मोबाईलमध्ये कॅमेऱ्यामध्ये कॅच करायचे आहेत.